राम राम शेतकरी मित्रांनो, 4 दिवसापूर्वी आपण याच्यावर फवारणी केलेली होती. पालापाचोळा अर्क, करंज, त्यापासून अर्क बनवलेला होता तो. आपल्याकडे आता सध्या 20 लिटरचा पंप असल्यामुळे आपण पालापाचोळा अर्क 150 ml घेतलेला होता. त्याच्यात 75 ml जे करंजच्या बनवलेला अर्क आहे ते फवारलं होतं, त्यात ॲड केलेलं होतं. आणि त्याच्यानंतर आपण जे नवीन कल्चर बनवलेले आहेत NPK म्हणून 3 वेगवेगळे प्रकारचे बनवलेले आहेत, तर ते आपण एका पंपाला 200-200 ml असं टाकलेलं होतं. तर आपल्याला चौथ्या दिवशी बघा किती बेस्ट परिणाम भेटलेले आहेत. विशेष म्हणजे फवारणी केल्यानंतर त्या दिवशी काही पाऊस झाला नव्हता, पण दुसऱ्या दिवसापासून पूर्ण ढगाळ वातावरण आणि मध्यंतरी शिडशिड शिडशिड असा पाऊस चालू आहे, तरी आपल्याला चांगले परिणाम भेटलेले आहेत. आणि याच्यापुढे आपण याच्या जमिनीतून दिलेले आहे ते सर्व सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जे जीवाणू सोडतो तर त्याच्यामुळे आपल्या जमिनीमध्ये जे काही कुजण्याची प्रक्रिया असते ती फास्ट असते. आता बघा, या साईडला कापूस असल्यामुळे निंदन झाली असेल तर उपाडून फेकलेला आहे, तर त्या जागेवर आता तुम्ही बघू शकताय, छोटं छोटं कधी पाहिलं, बारीक निरीक्षण कधी केलं तर ते कुजवून झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे तिथे माती थोडी वेगळी प्रकारची झालेली असते. आता मागच्या सीजनमध्ये आपण मक्का लागवड केलेली होती. आता मक्काचे जे तोटे राहिलेले असतात ते पण अशा प्रकारे कुजून झालेली आहे. हे कधी आपण रासायनिक शेतीत पाहिलं असेल तर अजून मक्याचे तोटे या खालचे जे थडगे आहेत ते तसे तर तसे असतील. हे मागच्या कापसाचे शिल्लक असेल ते बघा कसं झालेलं आहे. वजन तर आता माती लागल्यामुळे वजन धरता येते, नाही तर याला वजन राहत नाही. आता त्याच्या खाली जो तोटा आहे बघा, याची कंडिशन काय बघा, एक गांडूळ म्हणजे शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आपला काळी कचरा असेल तर गांडुळांची संख्याही जास्त प्रमाणात असते. आणि विशेष म्हणजे एस कल्चर सोडल्यामुळे भरपूर शेतकऱ्यांना आता तो एक अनुभव येतो आहे की बुवा आमच्याही शेतात गांडूळ वाढलेले आहेत. जे शेतकरी एस कल्चर वापर करतायत त्यांना चांगले अनुभव येत आहेत आता. कारण आता वापर करायला काही शेतकऱ्यांना एक एक वर्ष होऊन गेलेले. ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून कल्चर घेतलेलं आहे, काही आता त्यांच्या अनुभवानुसार काही शेतकरी केव्हा तरी मागून घेत आहेत. तर त्यांना सुरुवातीला प्रॉब्लेम असतो की बुवा कल्चर हे कसं असेल, काय असेल. पण शेतकरी मित्रांनो, लोकांना आता चांगले अनुभव यायला सुरुवात झालेली आहे.